बुलढाणा जिल्ह्यातील अमोना शाळेतील शिक्षकांची 3 पदे गेली 2 वर्षे रिक्त आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांचे भवितव्य टांगणीला लागले आहे. UGTचे 2 शिक्षक आणि भाषा विषयासाठी 1 शिक्षक अशा कमतरतेमुळे 185 विद्यार्थ्यांसाठी एकही शिक्षक पूर्णपणे लक्ष देऊ शकत नाही. 1 ऑगस्ट 2025 पर्यंत शिक्षक दिले नाहीत तर मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार असा इशारा शाळा व्यवस्थापन समिती आणि पालकांनी दिला आहे. ही आमच्या मुलांच्या शिक्षणाची लढाई आहे, आता गप्प बसणार नाही अशी प्रतिक्रिया एक संतप्त पालकांनी दिली असून प्रशासनाचा प्रतिसाद काय येतोय हे पाहणं आता उत्सुकतेचं ठरणार आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी.
मी श्वेता विलास कटके, इयत्ता आठवीतली विद्यार्थी, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा अमोना या गावातल्या शाळेत मुलांना शिक्षक भेटत नाहीये. तर आम्हाला भाषा ह्या 2 वर्ष झाले तरी आम्हाला भाषा या विशेष कोणी शिकवत नाही. आमच्या गावातले अध्यक्ष खूप तडफडत आहे शिक्षक मिळण्यासाठी. जोपर्यंत आम्हाला शिक्षक भेटत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. तुम्ही आमच्या पालकावर कारवाई करा का कोणावर बी करा.
मी गजानन इंगळे, शाळा समिती अध्यक्ष, जिल्हा परिषद शाळा अमोना, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. गेल्या 2 वर्षापासून भाषा या विषयासाठी आमच्या विद्यार्थ्यांना शिक्षक नाहीये. नेहमी वारंवार जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, या ठिकाणी आम्ही वारंवार या ठिकाणी लेखी निवेदन देतो, परंतु कोणताही अधिकारी, कोणताही पुढारी याकडे जातीनं लक्ष घालत नाही. आज या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान आमच्या डोळ्यासमोर होत आहे. आज जोपर्यंत आम्हाला आमच्या शाळेवर 2 शिक्षक मिळत नाही, 9 शिक्षकाची पदं मान्य असताना आज आमच्या शाळेवर मुख्याध्यापकाचे 7 शिक्षक आहेत, 2 शिक्षकांची पदं रिक्त आहेत. तरी आम्ही ऍडजस्टमेंट करायचा प्रयत्न केला, परंतु एक शिक्षक दिला, परत काल तो शिक्षक काढून घेतला. जर हा अन्यायच आमच्यावर होत असेल तर अन्याय सहन किती दिवस करायचा?
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.